नमस्कार महामराठी न्यूजमध्ये आपले स्वागत मी उमेश जगताप नव्याने राज्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी अचानक रात्री उशिरा नवी मुंबई पोलीस स्थानकास भेट दिल्याने पोलीस प्रशासनाची झालेली गडबड पाहवयास मिळाली त्यावेळी मंत्री मोदयांनी महिला अत्याचार ड्रग्स सायबर गुन्हेगारी व गंभीर गुन्हे याविषयी कामांचा आढावा घेत विरोधी कडक कारवाई करण्याच्या पोलीस प्रशासनात सूचना दिल्या पाहूयात ग्राउंड रिपोर्ट मी आता सांगितलंय मला पहिले वर्षोटी पण ऍक्सिडंट आहे बरोबर आपल्याकडे स्कूल आपल्याकडे कॉलेजेस आहेत सी किंवा डायग्सिस सगळ्या जास्त आहे बरोबर आहे

चार रेग्युलर ऑफिसर डिटेक्शन ऑफिसर ऑफिसर आणि एक ऑफिसरचा परब नाही करते आणि पस्तीस वर्ष पोलीस मर्डर चालू बोलली मला पण सायबरचं तुमचं मला रेकॉर्ड हवं आहे येस तुमच्या पोलिसांमध्ये सायबरचं जे गुन्हे आहे ते किती आहे येस बोलत नाही तुम्ही लायसन्स किती आहे येस ती मलाही पाहिजे येस मला माहिती वाटापर्यंत वाटा येस बरं ऑफिसवरती ईमेल करा येस